दरोडेखोरांच्या हल्ल्यात तिघेजण जखमी, सव्वा लाखांचा ऐवज लुटला. पळसखेड येथील घटना, घराबाहेर झोपलेल्या पतीचे हातपाय बांधून लुटला ऐवज. लोणार तालुक्यातील पळसखेड शिवारात काल 22 जानेवारीच्या रात्री चोरीची गजब घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी महिलांसह त्यांच्या पतीला मारहाण केली. त्यानंतर अंगावरील दागिने हिसकावून पसार झाल्याची खळबळजनक घटना आज 23 जानेवारीला सकाळी उघडकीस आली. दरम्यान कांताबाई कांगणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आज सकाळी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांताबाई कांगणे यांच्या पती व सवतीसह पळसखेड शिवारात राहतात. काल 22 जानेवारीच्या रात्री त्या आपली सवत कायराबाई यांच्यासह घरात झोपलेल्या होत्या, तर त्यांचे पती शंकर कांगणे घराबाहेरील खाटेवर झोपलेले होते. झोपेत असतानाच त्यांच्या पतीचा ओरडण्याचा आवाज ऐकून त्या जाग्या झाल्या. समोर पाहताच तिघे त्यांच्या पतीला लोखंडी रॉडने मारहाण करत होते. त्यातील एकाने त्यांच्या पतीचे हातपाय बांधून ठेवले. त्यानंतर दोघे घराच्या आत शिरले व दोघांनी महिलांना मारहाण सुरू केली. कांताबाईला गालात चापट्या मारल्या आणि दोघींच्याही गळ्यातील कानातील दागिन्यांसह सुमारे 1,30,000 रुपयांचा ऐवज लुटून नेला व घरातून बाहेर पडतानाही दोघांनी कायराबाईला जबर मारहाण केली. कायराबाई तसेच शंकर कांगणे यांना गंभीर मारहाण झाल्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी जालना येथे दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती अगदी चिंताजनक असल्यामुळे दोघांना छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात येणार असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळाल्यावर सकाळीच लोणार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अज्ञात दरोडेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे.